हा केक बघा किती मौसूद जाळीदार तयार झालाय, किती एकसारखा बेक झालाय. आता या केककडे पाहून तुम्हाला वाटलं असेल की केक बनवणं किती अवघड आहे, पण तुम्हाला सांगू का, Marathwada Kitchenच्या पद्धतीनं जर हा तुम्ही केक बनवला ना तर पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असा केक तुम्ही सुद्धा बनवाल, इतकं मी खात्रीनं सांगू शकते. कारण यासाठी ना ओव्हन वापरलेला आहे ना अंड्याचा इथं आपण वापर केलेला आहे. अगदी घरातील कोणतीही वाटी घ्यायची आणि बिनधास्त त्यानं साहित्य मोजून घ्यायचं. केक तुमचा परफेक्ट तर बनेलच, पण नेहमी तुम्ही केक बनवण्यासाठी ही Marathwada Kitchenची पद्धत वापराल. आता रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे Marathwada Kitchenमधल्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बसून या रेसिपीज बनवू शकताय. सगळ्यात अगोदर इथं आता आपण बनवून घेतोय सुरुवातीला प्रेमिक्स. त्यासाठी 2 कप इथं मी रवा घेतलेला आहे. आता त्याच कपानं आपल्याला 1 कप साखर घ्यायची आहे. इथं मी पिठी साखरेचा अजिबात वापर केलेला नाही, या कपानं 1 कप इथं साखर घेतलेली आहे. पाव चमचा इथं बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा आपण इथं खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. तुम्ही पूर्णतः बेकिंग पावडर किंवा पूर्णतः सोडा वापरला तरी चालेल. आता इथं तुमच्याकडं इसेन्स असेल तरी टाकलं तरी चालेल. इथं मी इसेन्स न टाकता विलायची टाकून घेतलेली आहे, त्यामुळं केकची चव आणखीन वाढते आणि विलायची फ्लेवरचा मस्त असा स्पॉन्जी केक तयार होतो. आता हे मिक्सरला आपल्याला या पद्धतीनं फिरून घ्यायचं आहे. हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्ही हवे त्या वेळेस याचा केक बनवून घेऊ शकताय, हे स्टोअर करून सुद्धा ठेवू शकताय. पाव कप इथं आपण खाण्याचं तेल घेतलेलं आहे, त्यामध्येच पाव कप फ्रेश असं आंबट नसलेलं दही घेतलेलं आहे आणि इथं मी 1 कप साईचं दूध वापरलेलं आहे. त्यामध्येच चिमूटभर मी इथं खाण्याचा कलर टाकून घेतलेला आहे, त्यामुळं आपल्या केकला कलर अतिशय छान असा येतो. तर हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर परत आपण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. हे सगळं लिक्विडमधलं साहित्य यामध्ये टाकल्यानंतर आता यामध्येच तुटी फ्रुटी आपल्याला टाकून घ्यायची आहे, त्यामुळं आणखीन आपला केक खाण्यासाठी आणि दिसण्यासाठी छान असा दिसतो. आता आपल्याला हे सगळं साहित्य बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि इथं ज्या भांड्यामध्ये तुम्ही केक बेक करून घेणार आहेत त्याला इथं एका ब्रशनं तूप, तेल, बटर काहीही तुम्ही लावून घेऊ शकता. इथं मी त्याला ब्रशनं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्येच आता आपण इथं मैदा टाकून घेणार आहोत. तुम्ही इथं बटर पेपर वापरला तरी चालेल.
मैदा यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित सगळीकडं हा लावून घ्यायचा आहे, त्यामुळं अजिबात केक खाली त्या भांड्याला चिकटला जाऊ शकत नाही. ही केक बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे आणि घरच्या साहित्यात कमी साहित्यात केक बनतोय, पण खाण्यासाठी मस्त असा गुलाबजामुन चवीचा हा केक बनतो. आता इथं मी केक बेक करण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक स्टँड आपण ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 वाटी इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला मीठ नसेल वापरायचं तर अगदी बारीक अशी म्हणजे रेती असते ती तुम्ही टाकून घेतली तरी चालेल. आता या भांड्यामध्ये हे पूर्ण व्यवस्थित सेट करून घेतलेलं आता इथं आपण बॅटर टाकून घेणार आहोत. 2 कप रव्यासाठी इथं मी 1 कप दूध वापरलेलं आहे, पाव चमचा इथं आपण तेल वापरलेलं आहे आणि पाव कप आपण इथं दही वापरलेलं आहे. त्यामुळे आपल्याला इतर म्हणजे जास्त पाण्याचा वापर करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता व्यवस्थित हे आपण टॅप करून घेतल्यानंतर वरतून आणखीन एकदा आपण तुटी फ्रुटी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि तोपर्यंत इथे 10 मिनिट व्यवस्थित आपण कढईसुद्धा गरम करून घेतलेली आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरती 10 मिनिट व्यवस्थित केक बेक करून घ्यायचा आहे आणि नंतर मीडियम साईजच्या गॅसवरती आपल्याला एक 25 मिनिट व्यवस्थित आपण बेक करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय पूर्ण आपल्याला इथं 35 मिनिटं लागलेली आहेत केक बेक होण्यासाठी. इथं बघा एखाद्या सुरीच्या चमच्यानं साह्यानं तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित असा बेक झालेला आहे का तुमचा केक. जर सुरीला किंवा मग चमच्याला जर ते चिकट सर जर मिश्रण लागलं तर केक व्यवस्थित आपला शिजलेला नाही आणि अजिबात त्याला काही चिटकले नसेल तर परफेक्ट असा आपला केक बेक झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता तयार झालेला केक आपण थंड होण्यासाठी बाहेर ठेवून दिलेला आहे. आता एखाद्या चमच्याच्या किंवा मग चाकूच्या साह्यानं आपल्याला व्यवस्थित या ज्या ज्या साईड असतात त्या व्यवस्थित खुल्या करून घ्यायच्या आहेत. आणि इथं बघा तुम्ही पाहू शकताय अगदी परफेक्ट असा आपला स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा Marathwada Kitchenच्या पद्धतीनं नक्की एकदा ravyacha cake ट्राय करून बघा. ravyacha cake हा घरच्या साहित्यात म्हणजे कमी वेळात कमी साहित्यात बनतो, यासाठी आपल्याला जास्त काहीच अटास म्हणजे करावा लागत नाही. आता इथं बघा या पद्धतीनं मी हा केक कट करून घेतलेला आहे. हा केक तुम्ही चहासोबत किंवा दुधासोबत ब्रेड म्हणून सुद्धा खाऊ शकताय. हा सेम गुलाबजामुन चवीचा म्हणजे केक बनतो. ज्या पद्धतीनं आपण मिश्रण तयार करताना इथं दुधाचा वापर केलेला आहे त्यामुळे चवसुद्धा याची चांगली अशी लागते. तुम्ही सुद्धा केक बनवल्यानंतर तुमचा सुद्धा तितका स्पॉन्जी सॉफ्ट मौसूद जाळीदार असा केक बनलेला आहे का ते मात्र आपल्या Marathwada Kitchenला कमेंट करून सांगायला विसरू नका.
चला मग मैत्रिणींनो, तुम्ही आणखी नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या Marathwada Kitchenमध्ये जे रोज नवनवीन पारंपरिक रेसिपीज हटके बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बसून याचा स्वाद घेऊ शकताय आणि Marathwada Kitchenच्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा या रेसिपी बनवू शकताय. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील काहीतरी नवीन आणि चमचमीत अशा रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.